शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. आजच्या या छोट्याशा व्हिडिओचा विषय आहे रासायनिक खतांची मात्रा कशी कमी करता येईल. मित्रांनो, खरीप हंगामाची सुरुवात बऱ्यापैकी सुरू झालेली आहे. बऱ्याचशा ठिकाणी तुरळक का असेना पाऊस पडतोय आणि काही ठिकाणी पेरणीची लगबग सुरू आहे. सोयाबीन, कापूस, मका, ऊस, मिरची, टोमॅटो अशी असंख्य पिकं आहेत ज्यांची लागवड आता महाराष्ट्रामध्ये चालू आहे. रासायनिक खतांच्या किमती गडबडलेल्या आहेत आणि शॉर्टेज, DAP बऱ्याच ठिकाणी मिळत नाही, 10-26-26 बऱ्याच ठिकाणी मिळत नाही. अशा वेळेस शेतकरी बांधव दुसऱ्या ज्या ग्रेड आहेत किंवा मग थोडंफार त्याच्यामध्ये रासायनिक खतांच्या नावाखाली जे ऑर्गॅनिक मॅन्युअर किंवा PDM किंवा अशा बऱ्याच गोष्टी मिक्स करून शेतकरी बांधवांना खतांची पूर्तता करण्याचा प्रयत्न केला जात आहे. मी तुम्हाला असा पर्याय देतोय, हा पर्याय जर तुम्ही रासायनिक खतासोबत वापरला तर तुम्ही 50% रासायनिक खताची मात्रा कमी करू शकता, ते सुद्धा गॅरंटीने. 50% रासायनिक खतांची बचत होईल आणि उत्पन्नामध्ये तसूभरही फरक पडणार नाही, उलट जमिनीचं आरोग्य वाढेल आणि उत्पन्न सुद्धा वाढेल. याच्यासाठी आपल्याला NPK conso G ही 25 किलोची गव्हर्नमेंट सर्टिफाईड बॅग आहे. गव्हर्नमेंट सर्टिफाईड हा बॅक्टेरिया आहे ज्याचं नाव आहे NPK consortia. 25 किलोची ही बॅग तुम्ही एका एकरसाठी कापूस, सोयाबीन, मूग, उडीद, तूर ह्या पिकांना टाकू शकता. 25 किलो प्रति एकर रासायनिक खतासोबत मिक्स करा. या प्रकारे हे दाणेदार खत आहे. जर थोडासा पाऊस जास्त असेल तर पाणी होऊ शकतं, त्यामुळे तुम्ही रासायनिक खतात मिक्स करून लगेच फेकू शकतात किंवा तुम्ही रासायनिक खताच्या मागे सुद्धा एकरी ही बॅग टाकू शकतात. पेरणी सोबत जर तुम्ही NPK कॉन्सोजीचा वापर केला तर तुमच्या खतांमध्ये मोठ्या प्रमाणावर बचत होईल. याच्यामध्ये जवळपास 300 लाख करोड बॅक्टेरिया आहेत आणि जे आपल्या जमिनीमध्ये पडलेलं नत्र, स्फुरद आणि पालाश हे उपलब्ध करून द्यायला पिकाला मदत करतील. आजच मागा जवळच्या कृषी केंद्रावर. 1000-1100 रुपये बॅगची किंमत आहे, खूप जास्त महागही नाही. आणि त्या ठिकाणी 50% रासायनिक खतं कमी करा. काही क्षेत्र जे थोडंसं चांगलं क्षेत्र असेल तिथे जर तुम्ही रासायनिक खत टाकलंच नाही तरी सुद्धा चालेल. फक्त एक बॅग 25 किलो प्रति एकर NPK कॉन्सोजीची तुम्ही वापरू शकता किंवा रासायनिक खतासोबत तुम्ही मिक्स करू शकता. धन्यवाद.